नमस्कार, आज आपण मस्तपैकी चमचमीत अशी वांग्यांची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर इथे बघा, त्यासाठी मी वांगी अशा पद्धतीने बारीक याचे तुकडे करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर ते मिठाच्या पाण्याने एकदा धुवून पुन्हा मिठाच्या पाण्यात मी ठेवले आहेत, जेणेकरून ते काळे पडणार नाही. तर चला सुरुवात करूया भाजी बनवायला. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापवलेलं आहे. तेल थोडं जास्त घाला या भाजीत. त्यानंतर तेल तापल्यावर मोहरी टाकून घ्यायची आहे. नंतर कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता मोहरी छान तडतडली की त्यानंतर जिरं टाकायचं आहे 1 चमचा. मी नेहमी कोणत्याही भाजीत जिरं जास्त घालते. हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे आणि हे सर्व परतून झालं की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकायचं आहे. तर लसूण देखील मी 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या अगदी बारीक चिरून घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आल्याचे तुकडे देखील मी त्यात टाकलेले आहेत. तुम्ही आलं लसूण ठेचून घेऊ शकतात. आता हे सर्व छान परतून घेतलेलं आहे. जास्त लालसर आपल्याला होऊ द्यायचं नाही, नाहीतर लसूण जळाला तर भाजी थोडी कडवट लागते. त्यानंतर यामध्ये मी अर्धा चमचा धनेपूड टाकून घेतलेली आहे. हळद इथे टाकून घ्यायची आहे अर्धा चमचा. इथे मी लाल मिरचीचा वापर करणार आहे. तुम्ही लाल मिरचीऐवजी हिरव्या मिरचीचे तुकडे किंवा पेस्ट टाकू शकतात, पण इथे मी लाल मिरची वापरणार आहे. हे सर्व परतून झालेलं आहे आणि त्यानंतर यामध्ये मी आता अगदी पाव चमचा गरम मसाला टाकलेला आहे. ऑप्शनल आहे हा, तुम्ही स्किप करू शकता. त्यानंतर यामध्ये मी लाल तिखट टाकून घेतला आहे. 1 चमचा लाल तिखट टाकलेला आहे आणि त्यानंतर हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. लो फ्लेमवरच हे परतायचं आहे, नाहीतर हे मसाले जळू शकतात. त्यानंतर त्यामध्ये कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे. कसुरी मेथी टाकल्यानंतर एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे सर्व छान परतून झालं की त्यामध्ये आपल्याला आता या वांग्यांच्या फोडी टाकून घ्यायच्या आहे. या फोडी तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोट्या मोठ्या म्हणजे बारीक किंवा जाड करू शकतात. या सर्व फोडी आता टाकून घ्यायच्या आहेत आणि मस्त छान एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे सर्व लो फ्लेमवरच करायचं आहे. आता हे सर्व छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे मिक्स करून झालं की याला आपल्याला झाकण न ठेवता असंच आपल्याला वाफून घ्यायचं आहे. 2 मिनिट आपल्याला हे वाफून घ्यायचं आहे. तर बघू शकता 2 मिनिटानंतर कलर थोडा चेंज झालेला आहे, म्हणजे वांगे अगदी थोडे वाफून झालेले आहेत. आता हे सर्व झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला आता शेंगदाण्यांचं कूट टाकायचं आहे. तर इथे मी भाजलेल्या दाण्यांचं कूट टाकलं आहे. साधारणपणे 4 चम्मच मी इथे कूट टाकून घेतलेला आहे. जास्त टाकू नका, नाहीतर मग भाजी अशा पद्धतीची भाजी खाल्ल्याने शेंगदाण्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे एवढं कूट पुरेसं आहे आणि ही भाजी 2 जणांना आरामात पुरते.
तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा मिनिट मी हे परतून घेतलेलं आहे. छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी फक्त 1 ग्लास पाणी टाकणार आहे, जास्त एकदम पातळ मला नको आहे. तर 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे. एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे सर्व मिक्स झालं की त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आता टाकायचं आहे. आता ही तुम्हाला थोडी पातळ दिसत असेल पण शिजल्यानंतर घट्ट होते. तर इथे मी आता मीठ देखील टाकून घेतलेलं आहे. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याला एक छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. आणि आता उकळी आलेली आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि झाकण न ठेवताच आपल्याला 5 मिनिटं हे छान असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी आता हे शिजवून घेणार आहे. 5 मिनिटानंतर आपली भाजी तयार होईल. गरमागरम भाकरीसोबत तुम्ही ही खाऊ शकतात. तर 5 मिनिटं झालेले आहेत, आपली भाजी शिजून झालेली आहे. वांग्यांच्या फोडी देखील छान अशा मऊसूद झालेल्या आहेत. तर आपली ही भाजी तयार झाली आहे. नक्की अशा पद्धतीची भाजी बनवून बघा. कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन रेसिपीज मी तुमच्यासाठी घेऊन येईल आणि त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. धन्यवाद.